तर नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या काही माणसांना मंजू आणि सत्याचा पाठलाग करायला सांगतात आणि पुण्याला जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्या माणसाला जायला सांगतात आणि म्हणतात की त्यांना जाऊन द्यायचं नाही दोघांना असं म्हणतात. आणि आता ते दोघं तिथून जायला निघतात. तर इकडं सत्या आणि मंजू चाललेले असतात. तर आता सत्या आणि मंजूमध्ये चहा घ्यायला थांबतात आणि चहा घेतल्यावरती ते एकमेकाकडे बघत राहतात. मंजूच्या हातावरती चहा सांडतो तर सत्या लगेच तिला तिथे रुमाल देतो त्याचावाला आणि आता तो म्हणतो की अजूनच गोड लागेल वाघमारे चहा. तर मंजू म्हणते कसं काय, आधी गोड नव्हता का चहा? तर सत्या म्हणतो की अगोदर गोड होता ना, पण आता याच्यापेक्षा पण जास्त गोड लागेल असं बोलतो. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती म्हणते की हो ना सत्या. तर आता सत्या म्हणतो की हो. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती मंजू म्हणत असते की सत्या हे बघ, बास झालं आता तुझं, चल आता निघायचं का? आणि ते जायला निघतात आणि ते चाललेले असतात. तर तेवढ्यात तिथे गाडीमध्येच बंद पडते, कारण त्या माणसाने इकडे नळी कापलेली असते त्यांची डिझेलची, त्या पेट्रोलची. ती नळी कापल्यामुळे सगळं काही निघून जातं डिझेल त्याच्यातलं. तर आता इकडं ते चाललेले असतात. सत्याला कळतच नाही गाडीला काय झालं आहे. मंजू म्हणते सत्या तुला कशाचा वास येतो का रे, वास असा डिझेलसारखा, पेट्रोल ऑइल गळल्यासारखा. तर आता लगेच तो म्हणतो की नाही, तुम्हाला येतोय का वाघमारे? तर मंजू म्हणते की हो ना, लय वास येतोय अरे सत्या. सत्या म्हणतो की काय वास येतोय, मला तर वास नाही येते, काय झालं ना काय माहिती. तर आता तेवढ्यात गाडी बंद पडते. सत्या म्हणतो की वाघमारे नक्कीच गाडीला काहीतरी झालं आहे. मंजू म्हणते की काय झालं गाडीला, अरे तुला कळत नव्हतं का, मी अगोदर म्हणत होते तुला वास येतोय, तू माझं ऐकलं का नाही? सत्या म्हणतो की मला काय माहिती वाघमारे नेमकं काय झालं आहे ते. आता ती गाडी थांबते. तर आता मंजू म्हणते की मॅकॅनिकला फोन कर ना, तुला कळत नाही का सत्या एवढं पण? सत्या म्हणतो की वाघमारे मला सगळं कळतं, पण तुम्ही सांगा मॅकॅनिकला फोन कसा करायचा, मोबाईलला रेंज आहे का इथे? तर मंजू म्हणते एवढं कळत नाही का, माझा मोबाईल घे ना. तर आता मंजूचा मोबाईल घेतो तर तो म्हणतो की तुमच्या मोबाईलला रेंज आहे का? तर आता ते दोघं पण एकाच ठिकाणी अडकतात. तर मंजू म्हणते की मी तुझ्यासोबत असले की तुझ्या गाडीला बंदच पडायचं असतं. तर सत्या म्हणतो पहिल्यांदाच बंद पडली, तुमच्यासोबत असं कधी घडलं आहे का, पहिल्यांदाच घडलं आहे आपल्यासोबत. तर आता मंजू म्हणते पहिल्यांदी नाही दुसऱ्यांदी, तुला आठवतं आहे सत्या आपण त्या बाबाला त्यांना मदत करण्यासाठी तिकडे गेलो होतो तेव्हा पण तुझी गाडी अशीच बंद पडली होती. तर सत्या म्हणतो की हो वाघमारे तुमच्या अजून आठवण येते का, लक्षात आहे का? तर मंजू म्हणते हो मग सगळं लक्षात आहे माझ्यावाल्या सत्या. तर आता ते म्हणते की हो ना, पहिले काय झालं तर ते पण आठवत असेल तुम्हाला. तर मग सत्या म्हणतो, मंजू म्हणते की हो ना. तेवढ्यात आता मंजू ते एका ठिकाणी थांबतात आणि तिथं ते दोघं जण रात्र थांबतात. तर सत्या आता मंजूला त्याचं जर्किंग काढून देतो आणि ते दोघं तिथं थांबतात. तर सत्या मंजूला हार्टशेप दाखवतो आणि आता मंजू सत्या एकमेकाकडे बघत राहतात आणि क्लोज येतात. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.